आज मी बनवणार आहे जबरदस्त चवीचं मटणाचं कालवण. हे मटणाचं कालवण पाहून नक्की तुमच्या तोंडाला पाणी सुटेल ही मला खात्री आहे. आज मी गावरान पद्धतीचे मटण कसं बनवायचं ते सांगणार आहे. ही माझ्या सासूच्या पद्धतीने ही मी भाजी मटणाची रस्सा भाजी बनवते. तर नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि इथे मी 1.5 किलो असं मटण घेतलं आहे. तर आपल्याला ह्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. खूप काही जास्त लागत नाही. हळद आणि मिठाने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकलं आहे 1.5 चमचा आणि हळद टाकायची आहे आपल्याला 1 चमचाभर. एक पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्याच चमच्याने मी हळद टाकायची आहे. 1 चमचा अशी हळद टाकली आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे मटण मिक्स करून झाल्यानंतर असंच अर्धा तासासाठी ठेवायचं आहे. असं केल्याने मटणाची चव खूप छान वाढते रस्सा भाजीमध्ये आणि खायलाही रस्स्यामधले मटण खाल्ले तरी पण चव त्याची छान येते. म्हणून असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला मटण आणि अर्धा तासासाठी हे ठेवायचं आहे. तर आपण आता हे अर्धा तासासाठी ठेवलं आहे मॅरिनेट व्हायला. आणि गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे, त्यात 2 चमचे मोठे असे तेल टाकलं आहे आणि जिरं टाकलं आहे 1 चमचाभर. जिरं फुललं की आपल्याला एक मध्यम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे आणि तो टाकायचा आहे. आत्ता टाकून घेतला आहे हा बारीक कट केलेला कांदा आणि चांगला थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा परतून घेत आहे. जास्त काही सोनेरी रंगावर होईपर्यंत असा कांदा काही परतून घ्यायचा नाही, फक्त थोडासा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. लगेचच आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. 1 चमचाभर टाकायची आहे, मोठा चमचा टाकला आहे अद्रक लसूण पेस्ट. ह्याच्याने खूप छान चव येते अळणी रश्श्याला. आणि अशा पद्धतीने अळणी रस्सा बनवून भाताबरोबर खाल्ला तरी पण छान लागतो. आणि आता मी मॅरिनेट केलेले मटण टाकत आहे. टाकून घेतलं आहे सगळं मटण आणि 5 ते 6 मिनटासाठी मोठा गॅस करून हे मटण मी परतून घेत आहे छान असं. असं केल्याने मटण परतून घेतल्याने लवकर शिजलं पण जातं आणि छान चवही येते रश्श्यामध्ये. आणि छान असं परतून घेत आहे मी. आणि वरून थोडंसं तूप टाकलं आहे. तुपामुळे छान स्वाद येतो भाजीला पण आणि अळणी रश्श्याला पण. 1 चमचा टाकला आहे तूप मी आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तूप. आणि मोठा गॅस करून हे मटण चांगलं परतून घ्यायचं आहे कलर बदलेपर्यंत.
छान असं मटण परतून घेतलं आहे मी. 5 ते 7 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. मटण परतून घेत आहे तोपर्यंत एकीकडे गरम गॅसवर पाणी ठेवले आहे मी. 2 ग्लास पाणी असं ठेवलं आहे गरम व्हायला. आणि गरम पाणी आपल्याला ह्यात टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण मटण लवकर शिजलं जात नाही, म्हणून गरम पाण्याचा वापर करायचा आहे. 2 ग्लास पाणी असं मी टाकलं आहे पातेल्यामध्ये आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावर एक ताट ठेवून आपल्याला त्याच्यावरही पाणी टाकून यात ओतून ओतून 3 ते 4 वेळा असं पाणी ओतून घ्यायचं आहे ताटावर ठेवून. आता हे इथे मी 2 ग्लास अगोदर गरम पाणी टाकून घेतलं आहे. मोठा गॅस करून चांगलं उकळून दिलं आहे. आणि आत्ता पातेल्यावर एक ताट ठेवायचं आहे आणि त्याच्यावरही आपल्याला 1 ग्लासभर असं पाणी टाकायचं आहे. मग हे पाणी काय होतं, वरती गरमही होतं आणि खाली मटणही चांगलं वाफवून निघतं, म्हणून आपण हे केलं आहे असं. आणि हे मटण जसं शिजल तसं तसं थोडं थोडं वरून ताटातलं पाणी टाकत राहायचं आहे, आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे त्यानुसार. आणि हे मटण चांगलं अळणी रश्श्यामधलं शिजलं आहे. तुम्ही हा अळणी रस्सा भाताबरोबर भाकरीबरोबरही छान लागतो. आणि हे एकीकडे मी एक वाटीभर अळणी रश्श्याचं मटण काढून ठेवलं आहे. आणि आत्ता ह्या मटणासाठी आपण मसाला बनवून घेत आहोत. हा मसाला इम्पॉर्टंट आहे. खोबरं घेतलं आहे मी एक वाटी. तुमच्या भाजीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता खोबरं. खिसलेलं खोबरं घेतलं आहे. इथं मी बेडगी मिरच्या 2 घेतल्या आहेत आणि 2 सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या चांगल्या परतून घेत आहे एक 2 ते 3 मिनिट. आणि हे चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं आहे. कढई गरम आहे. आपली कढईचा गॅस मी बंद केला आहे आणि खडा मसाला टाकला आहे. तमालपत्र, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि एक मोठी विलायची असते ना ती फोडून टाकली आहे मी. तीळ 1 चमचा टाकला आहे आणि 1 चमचा असं धने टाकले आहेत. ह्याचा आपल्याला मसाला छान असा बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरला. हे थंड होऊन द्यायचं आणि मगच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपण भाजून घेतलेले हे खोबरं, खडा मसाला आणि सुक्या लाल मिरच्या, तीळ, धने हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतलं आहे. आणि ह्यातच मी आत्ता भाजून घेतलेला कांदा आहे हा थोडासा पुढच्या साईडचं टोक काढून निम्मा कांदा असा करून मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर टाकली आहे.
अद्रक टाकलं आहे 2 ते 3 इंच कट करून आणि लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत मी 10 ते 15 आणि हे चांगलं मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतलं आहे. आता आपण ह्यातच पाणी टाकून ह्याची पेस्ट बनवून घेऊयात. छान अशी पेस्ट बनवून घेतली आहे. ह्या भाजीला असा मसाला केल्यामुळे खूप छान चव येते, नक्की बनवून पहा. आता मी तेल टाकले आहे 2 ते 3 चमचे जास्त टाकले आहे थोडंसं तेल. मटणाची भाजी म्हटलं की थोडंसं तेल जास्त असलं की तर्रीदार मटणाची भाजी होते. आणि आता आपण वाटून घेतलेला हा मसाला टाकला आहे. चांगला मध्यम ते बारीक गॅसवर हा मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि यात काही जास्त मसाले टाकायची गरज नाही, कारण आपण खडा मसाला टाकला आहे, दालचिनी, लवंग, मिरी, मोठी विलायची. आणि इथे मी घरचा बनवलेला काळा मसाला टाकला आहे 2 चमचे मोठे. आणि हे छान असं परतून घेत आहे. हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे, 2 ते 3-4 मिनिट असं परतून घ्यायचं आहे तेलात बारीक गॅसवर. जास्त मोठ्या गॅसवर परतून घेतला तर करपला जाईल. आणि आपलं हे अळणी रस्सा बनवून घेतलेला आहे तो मी टाकून घेत आहे. अगोदर रस्सा टाकायचा आणि नंतर मग हे मटण टाकायचं आहे त्यातलं. आणि आपल्या आवडीनुसार जास्त पातळ पाहिजे असेल तर आपण अजून गरम पाणी करून ह्यात पाणी वाढवू शकतो. आणि आता त्यातलं मी ह्यात मटण टाकत आहे. छान असं मटण आपलं हे होतं. अळणी रश्श्याला मला 40 ते 45 मिनिट लागले पातेल्यात. तुम्ही कुकरमध्येही अळणी रस्सा बनवून घेऊ शकता आणि नंतर असे भाजीला मसाला बनवून फोडणी देऊ शकता. चवीनुसार मीठ टाकत आहे. 1 चमच्याभर असं मीठ टाकलं आहे मी. आणि छान असं हे आत्ता हे मटण 20 ते 25 मिनिट बारीक गॅसवर असं शिजू द्यायचं आहे. म्हणजे छान रस्सा ह्याचा लागतो. जसं शिजल तसं छान रस्सा उतरतो मटणाचा. वरून मी कसुरी मेथी टाकली आहे. छान आपलं मटण शिजलं आहे. हे मटणाचं कालवण आपलं छान असं तयार आहे. आणि आता सर्व करून घेत आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर घेत आहे. तुम्ही चपाती बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा मक्याच्या भाकरीबरोबर छान लागतं. अळणी रस्सा साईडला मी ठेवला आहे. कांदा घेतला आहे, लिंबू घेतला आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच. Thank you.